तर अशा प्रकारे अगदी सिंहगडला भेटतं तसं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर खूप सारे छान छान असे रेसिपीचे व्हिडिओज आलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा अगदी वेळ न चुकवता बरोबर बारा वाजता ते जे व्हिडिओ आहेत ते आवडीने बघत असता. तुम्ही त्याला कमेंट वगैरे सुद्धा करत असता आणि खूप छान प्रतिसाद देत असता. अगदी तसंच आज सुद्धा तुमच्यासाठी खूप छान आणि सोपी अशी मी रेसिपी बनवणार आहे आणि ती म्हणजे पिठलं. आता पिठलं म्हणलं की तुम्हाला वाटत असेल की हे तर खूप सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांना बनवता येते, तर हो, पण तुम्ही आतापर्यंत सिंहगडवर जसं पिठलं खायला भेटतं तुम्हाला तसं तुम्हाला पिठलं बनवता येतंय का? नाही नाही येत. चला तर मग अगदी सिंहगडला भेटतं तसं पिठलं कसं बनवायचं हे आता आपण बघूया. पिठलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बेसन पीठ, लसूण, जिरं, ओवा, हळद, लाल तिखट, भरपूर सारा कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात आधी आपण बेसन पीठ पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. पीठ मिक्स करत असताना आपण लक्ष ठेवायचं आहे की त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि हाताने असं व्यवस्थित हे पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग गुठळ्या होतात. परत आत्ता थोडंसं पाणी घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. एकही गुठळी झाली नाही पाहिजे. बऱ्याच वेळा आपण पिठलं बनवत असतो तेव्हा फोडणी दिली की त्याच्यामध्ये पाणी घालतो आणि नंतर वरतून बेसन पीठ घालतो. त्यामुळे बेसन पिठामध्ये खूप साऱ्या गुठळ्या होतात आणि ती चव अजिबात त्या पिठल्याची जी आहे ती चांगली लागत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा असंच पीठ छान मिक्स करून घ्या. तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे काही राहिलेल्या नाही आहेत. आता परत ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे छान असं पातळ बनवून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. एका बाजूला बेसन पीठ आणि एका बाजूला पाणी असं राहू द्यायचं नाही. तर आता मी हे पीठ छान मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपलं पीठ आणि पाणी जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठेच तुम्हाला गुठळी दिसणार नाही आणि व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. लगेच आत्ता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो लसूण आहे, जिरं आणि त्याचबरोबर ओवासुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा, सोबतच मीठ आणि आता मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं. आत्ता मी जिरं आणि हे एकत्र वाटून घेतलेलं आहे. ओवा, जिरं आणि लसूण एकत्र वाटलं तर खूप छान असा वास येतोय. आता लगेच आपण एका वाटीमध्ये हे बारीक केलेलं वाटण आहे ते काढून घ्यायचं आहे. आत्ता मी कढई गॅसवर ठेवली होती, छान गरम सुद्धा झालेली आहे. हा जो कांदा आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता दोन ते तीन मिनिट तेल न घालता ह्याला छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
लवकर जर तुम्ही तेल ह्याच्यामध्ये घातलं तर कांदा जो आहे तो लवकर परतला जात नाही, त्यामुळे जोपर्यंत लालसर परतून होत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये अजिबात तेल घालायचं नाही. तर आता मी ह्याला दोन मिनिट छान लालसर होईपर्यंत परतून घेते. सिंहगडच्या जे पिठल्याची खासियत आहे ते म्हणजे प्रत्येक घासाला आपल्याला बरोबर मसाले आणि छान चव लागते, अजिबात पिठाळ लागत नाही. त्याचं कारण असं आहे की मगाशी आपण जे पीठ छान मळून घेतलं होतं, व्यवस्थित भिजवलं होतं तेच आहे. जर तुम्ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जर तेलामध्ये पीठ घातलं तर त्याच्या गुठळ्या होतात, तर तसं न करता मी ज्या पद्धतीनं भिजवलेलं आहे अगदी तसं जर भिजवलं तर अगदी सिंहगडला जसं पिठलं मिळतं त्याच पद्धतीनं आपलं हे पिठलं तयार होतं. आता आपला कांदा छान लालसर होत आलेला आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊयात. तेल सुद्धा आपल्याला खूप जास्त घालायचं नाही आणि खूप कमीही नाही घालायचं, कारण आपल्याला आता त्याच्यामध्ये टोमॅटो जो आहे तो सुद्धा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी छान लालसर झालेला आहे आणि लगेच आपण त्यामध्ये टोमॅटो सुद्धा छान दोन मिनिटं मस्त परतून घेऊयात. टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे त्याला परतायला जरा थोडा जास्त वेळ लागतो. जोपर्यंत छान परतून होत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो छान परतलेला आहे. लगेच आपल्याला मगाशी जे लसूण आणि जिरं आपण एकत्र वाटलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सोबतच आपल्याला हळदसुद्धा तेलामध्येच टाकायची आहे आणि लाल तिखट जे आहे ते सुद्धा तेलातच घालायचं आणि व्यवस्थित आता हे छान एक मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की छान हे मिक्स झालेलं आहे आणि लगेच आपण ते मगाशी बेसन पीठ जे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते पीठसुद्धा आता आपण याच्यामध्ये असं घालून घ्यायचं. गॅस आपला खूप फास्ट नाही आहे, अगदी स्लो पण नाही, मीडियमच आहे. आणि वरतून आता आपण ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही, कारण मगाशी जेव्हा आपण पीठ मळून घेत होतो तेव्हा पाणी खूप जास्त घातलं होतं, त्यामुळे आता हे व्यवस्थित दोन ते तीन मिनिट छान मिक्स करायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाहीतर परत ह्याच्या गुठळ्या तयार होतात, तसं नको व्हायला, त्यासाठी दोन मिनटं असंच हलवून घ्यायचं. ह्याला सारखंच हलवत राहावं लागतं, नाहीतर मग ह्याच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा ती काळजी नक्की घ्या. आणि सिंहगडच्या पिठल्याची एक वेगळी खासियत आहे आणि ती म्हणजे तुम्ही बघितलं असेल की आपण खूप सारा कढीपत्ता घेतलेला होता, पण आपण फोडणीमध्ये तो अजिबात घातला नाही. आता तिकडे आपलं पिठलं जे आहे ते छान चटचटलेलं आहे आणि एका बाजूला आपण दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये हा जो कढीपत्ता आहे त्याची फोडणी तयार करून त्या पिठल्यावरती घालायची आहे. तर आता तेल छान आपलं गरम झालेलं आहे, हा कढीपत्ता मी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि मस्त तडतडला की त्या पिठल्यावर घालून घ्यायचा. तुम्ही सुद्धा असं करून बघा, पिठल्याला खूप छान चव येते. आता बऱ्यापैकी आपला हा जो कढीपत्ता आहे तो तडतडलेला आहे, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. गॅस बंद करायचा आणि हे फोडणी ह्याच्यावर घालून घ्यायचं. आता परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हा कढीपत्ता सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. वाह, मस्त कढीपत्त्याचा छान असा वास येतोय. आता आपलं पिठलं जे आहे ते तयार झालेलं आहे. आता याच्यावर आपण ही बारीक चिरलेली जी कोथिंबीर होती ती सुद्धा थोडीशी घालून घ्यायची आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर अशा प्रकारे अगदी सिंहगडला भेटतं तसं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे पिठलं बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. पण तुम्ही बनवलेलं पिठलं कसं झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग लवकरात लवकर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. पण आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन येणारे आगळे वेगळे छान असे रेसिपीचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि त्या व्हिडिओचा तुम्हाला आस्वाद सुद्धा घेता येईल. चला तर मग भेटूया दुपारी बारा वाजता अशाच एका छान रेसिपीच्या व्हिडिओसोबत.